टाक, फक्त टाकू दे. अरे घेणं यांना तर गोटात फेकून मारला लेकानं. बाय, आमची एवढीशी तिथं टॅक्सी चालायला लागली. <laughs> बस, जमलं. चाल घे बस. छत्रपती शिवाजी महाराज की
आज
की जय. गोपाल, जाऊन घेशील आणशील आपतले का?
असल्याचं.
फक्त उशी असली पाहिजे, नाही तर काही घेऊन येशील.
माहित आहे, समजते.
आमच्या खोलीतले पडदे पाहिले कपटे, ते मॅचिंग झाले पाहिजे.
नाही, काळ्या कलरचे आणतो अजून.
येतो मग गोपाल, जाय मग उरसाले. हा, माझ्यासाठी चिवडा आणतो 10 रुपयावाला.
20.
अविचचा आणतो मग.
25चा.
आता आली तू.
बसले का रे सगळे?
आली का आता?
लावा घे.
त्याला नाही ना.
गोपाल, बाय. गोपाल, जाय उरसाले. मस्त तयारी करून आलत ते उरसाले जाले यात्रेत.
सायकल तुझी आहे का रे समर्थ? काय नाव आहे?
अय रुद्र. गोपाल, काऊन एवढा मूर्ख आहे तू? हा, जगातला सर्वात मोठा मूर्ख दिसायला लागला म्हणे तू.
ए, माती खेळत आहे.
भैया, सोड हे रे त्याले.
चल रे.
चाल चाल बाई.
चाल बे.
कोणी हे पाय आमचा गट्टू पाय.
पाणी येत नाही का? किती हरवली पोरगं.
मित्रांनो, आम्ही आलो होतो शेतात पूर्ण फॅमिली सोबत. आमची मांगे आई आहे उभी. तर आमच्या दिदूबाल बसला एकदम वलत डोक्याच्या खांद्यावर. डोक्याच्या खांद्यावर म्हणतो नाही दिदू, खांद्यावर बसला आमच्या दिदूबाल. पैदलच चालतो म्हणे धसकट. आता हे खार झोंबत नाही का इले हरभऱ्याचा चेन्याचा पुरा. तर सगळी मंडळी गेली पुढं आणि आम्ही दोघं जण मांग आहे ना. दिदू, तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर? ऊन लागत आहे का तुला?
आई फुलच लागली.
आई फुलं नाही टाकली, मांद लायली आई.
हे बाई मंडळी आमची पुढं गेली, आम्हीच राहिलो मागं. पा कशी घुसली ते.
काय म्हणते?
भैया साईडला लागते.
ताटवाटी केळवण.
हा
पोरीले केळवण म्हणते, पोराले काय म्हणते?
ये.
पोराले जाळवण.
<laughs>
पोरीले ठीक आहे, पोराले काय होय? हा, अरे पोरगी चालली बाबा ते सासरी उलटली करते ते जुने लोक.
आंबे वनाचं.
आता हे नवीन काय लावलं पोराचं?
नाही आता ते जिकडे तिकडे तसेच कर लागले
ते जाऊ दे,
येतो म्हणे तर यावा म्हणलं आम्ही जबरदस्त.
केळवण
मग काय
ते जाऊ दे ना रे. आणखी काय बा, तुझी सकाळ तिले काय झालं नवीन जोडपे?
तिळवा तिळवा.
तिळवा.
ते कुठून आणलं का तिला बा?
हो, तिळवा नवीनच आणला आमच्या वेळेस नव्हता एवढा.
एवढा काय काहीच नव्हता.
आता लय तिळवा नेमान आहे.
नाही, पहिले जाय ही पाय धुवे.
पण तिळवा नाही करे.
पोऱ्याच्या मायच्या पाय धुयेन बस, एवढं नव्हतं करे.
हे जाय का?
आता तिळवा करते.
आता करते.
अरे का पोत्यावर झोपवतो सारं खात होते त्या अंगावर. गादी किती तर आणायला लावत होती मस्त. आता आणलेली इथं टाका लावत होती.
हे खाली टाकायची.
अरे गोपाल तयार लक्षात नव्हतं बेटा आहे म्हणून तू वानरासारखा बसून आहे चुपचाप. दर्शन भाऊ खाऊन या ना जरा ते तिकडून कोणत्याकडून हरभरा खाऊन खाऊन
आता बोलणं जमत नाही.
हो ना, हे करू
आता नाही जमत.
जमते ना. कट्टी झाली का तुमची?
मग काय गोड लागतं ना हरभरा.
हिशोबात बोलू लागतं आता.
हो का? नाही जाते ना काका.
आता घरची अरे
गोपाल कानातलं पडलं ना बे तू एक.
या लागते का?
हो, तिथं टायर पंचर झाला एका ट्रॅक्टरचा, त्याच्या पुढे थांबलाय तो.
मला नाही आणला बाई.
येतं का वावरात? हे आली छकुली आली, ते
हो येते नाही.
हा ट्रॅक्टर नव्हता पराठी काढायचा, हा तर ट्रॅक्टर चालला.
दर्शन आला त्या बायकोला घेऊन
बायको आहे ना.
आपला दुसरा ट्रॅक्टर पराठी काढणार आला.
होणार काय होणार काय?
<laughs> अरे पडली टाक.
अरे
पहिले करा.
नाही धरलं तर दर्शन भाऊ मारते तुले. पाहुणीले काही म्हणत नाही आहे ना दर्शन भाऊ. याला गायब करसान ना तुम्ही.
मावशी नाही, मावशी.
हो रे.
डायरेक्ट डाल्यात टाकून नाही जा, इकून टाक झाले काले मग
त्याच्या आत्याच्या गावले डायरेक्ट गावले जातो ते आत्याच्या गावले.
तय गायच्या पटातल्या एका बैलासोबत जोडते तुले मग गोपाल.
माझी हाकलाले.
हो काही असो ते.
चिमण्या चिमण्या नाव ठेवून द्यायला.
झाड उपटू का ती?
भैया इकडे होय धसकट लय जाग. काय समू काय म्हणते तुले?
हो, मग माय लेकरू नका, माय लेकरू सारखं नाही राहायचं काय?
आपण इथं काय म्हणते मारकोंडे
भया तुझा पाय खाते नको जाऊ ना.
ते किती पळाले तयार झालं तर. अरे बापरे गोटा लागाचा काय मारलं? हरभर फेकून नको मारू, राहू दे, एक कट्टा कमी होते. <laughs>
मार बरं मार. जा भाजू आपण बाय.
बोल हा बोल ना, बोल ना गोपाल.
लयच दरीन पण गोपाल. खरंच पण गोपाल असला तर काही करू नसं आपल्याला परेशान.
त्या दिवशी हरवली होती चिल्ली सर.
हरपला होता म्हणते तू नाही? याला किडनॅप करून नेत होते, याच्या किडण्या किडण्या सब पुर्जा पुर्जा केला असता.
तरी हा पाण्यात बसला. तोंड कसं कसं जातं त्याचं. हो, आम्हाला वाटलं आलं सोबत आमच्या, पण काही खरं नाही बाई याचं.
चुपच झाली एकदम शांत, आले नाही जुले नाही.
सतीश काका,
तर म्हटलं चाल ना डबल.
हो.
मी एकटा, माझ्या बाजूला पोरं नाही, कोणीच नव्हते.
बापा पोरं नव्हती म्हणते.
हा चिवत्या म्हणजे एवढ्या मोठ्या उरसात हे एकटंच होतं ते नाही? काही फेकते लेकाचा कधी कधी.
नको, मला नाही पाहिजे, ठेव तिथं.
दर्शन भाऊ एकटेच चालले का?
माय प्रवीण भाऊ हरभरा पाहिजे.
मी म्हणलं एकटेच चालले का बा म्हणलं.
तुराटे आणले, हरभरा आणला.
तुरटी आणते ते.
भाजी पोट भरून जायचं.
आणि तुम्ही काहीच करा नाही लागली खुश करासाठी नाही का छकुली? दिदो ए भैया भाऊ चाल ना मग.
नाही भाऊजी, आपण माहूरला गेलो असतो म्हणलं.
गोपाल काऊन रे काऊन नाराज आहे का?
अरे का ते
तो आईनं कॉल उचलला नाही म्हणून? हा मग आला कोण नाही सांगून राहिला आता उरसाला जाणार.
सांगा लागते ना.
तुला म्हणलं होतं वावरात येऊ नको, मस्त उरसाला जा, इथं आला टोल घ्यायले. आता गेली तुझी आई, जाऊ दे, रडू नको. रडत असते का?
जात नाही.
गेली ते, रडू नको, राहू दे. मोबाईल फोडशील, छकुली मारतेच. हो
काय चला तिकडे चला.
हा लेका ना, तिथून इथं आणलं ना, आता इथून तिथं नाही ते डबल.
चला चला, अभि ते लेकरं खेळत नाही. येते ते काका तिथं. तिकडून बोलत.
गोपाल नाराज आहे ना पवीन, उरूस हुकला ना त्याचा, लढा लागला उन्हात येऊन.
माय मोबाईल आहे ना.
हो हो
अरे ट्रायपॉड घेऊ का?
इथं सोडता का ते लेकरं इकडे घ्या पहिले.
हो, एक जण दिदूले घ्या, नाही तर भैयाला घ्या.
ते बंद कर सध्या.
हो तू जाय, मी आणतो त्याले बरोबर.
ते फटाका फोडत आहे ना म्हणून म्हणलं.
कोण कोण
आपण उरसात किती वाजता जायचं वय?
वय चल.
उरसात किती वाजता जायचं वय?
हे वावरात आलं, याला येऊ नको म्हणलं तरी
सगळे पाहुणे.
हा भाऊजी, भैयाला घ्या, फटाका फोडते.
फटाका फोडते म्हणते. माये माझ्याजवळ, पप्पा जोड ये ये.
मला घे ना.
फोला
किती वाजता जायचं आपण?
फोला दर्शन भाऊ.
आम्ही भात हरभरा भाजतो ना, येतो भात घरी. घेतलं की म्हणते मी आईले.
सगळे गेले पुढं. हो
हो आहे मापाशी टेन्शन घेऊ.
फोडा दर्शन भाऊ फटाका. फटाका फुटते आता पाहिजे ना तू.
नको जाऊ गोपाल जवळ.
राहू दे रे गोपला, फाटशीन. फुटला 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 रे.
फुटते मा काना झाक, काना झाक, काना झाक. फुटते दादा. एक फटाका फोडायला एवढा टाइम लागत आहे रे. फुटला. पया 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 पा कशी पैसे पा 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 पा. ये फटाका फुटला ले.
खराब आहे.
हा माचीच खराब होत असते, वल्ली झाली ते.
आहे ना पण माझी. चलो.
कशा वाटला फटाका मस्त. ये भयाला दिवस नव्हता चॉकलेट, भयाला दिवस नव्हता, दिवस नव्हता भयाला चॉकलेट.
मीच घे. घे बाबा, घेऊ नको, घेऊ नको. अगं बाई ते
<laughs> दसकर
अजून पाहून राहिला माझी तुला नाही.
बाबा पैसे तसंच जाते ते सोन देते पैसे, बाबा पैसे लेखा लालच दिली की तिथून इथं आणलं आणि इथं व्यवस्था केली आमच्या पोईन भाऊन काळी तडपत्री आचरून. आई आलीच नव्हती इथं. ए गोपाल, त्याच्या अंदाज धसक आले का? दर्शन भाऊ इथं लई मस्त आहे सावली. दसकट दिली
एकच काढी याच्यात डबल सकाळ याचा.
आई
तांडवले निकर रस्त्यावर आता.
कांद्यात काय तर बोलत नाही त्याला.
जाऊ लागले ना. खाऊन बाई ना.
बोलत नाही ते. कोणता खोलता कोण
ठेवून दिली. खाऊ दे लेकरायलेच खाऊ दे, तुम्ही नका खाऊ.
लेकराला दिलं नाही एका कापून दे मामाले.
नाही त्यालेच खाऊ दे, नाही तरी बी. ते काकून लेकरायलेच आणल्या.
हे काय एवढं कापून लेकराले आहे.
काका गेले हो बा?
ठीक आहे रे.
सगळं आहे पण आग लावायला.
मस्त माहोल करायला लागलो आम्ही आता. हरभरा भाजतो मस्त. पवीन गेला तिकडं आता, काऊन की डब्बीची काडीच नाही आहे. इथं समोर दुकान आहे, इथून आणते डब्बीची काडी. दर्शन भाऊ घुसता का त्याच्या अंदर? घुसा ना.
उचलू का?
त्याच्यातलं लय खराब काम आहे. आम्ही पुरं निकाल उचलू उचलू बनवलं म्हणलं ते सगळं. हे वाला तुटलं होतं हे पुरं, हे दुसरा पाईप लावला दोघा भावानं, हे पुरे बंबे खाली येते.
अय, मी नव्हतो, मी नव्हतो आजी होतो ना.
हे बे बहीण शेंबडे, त्याच्यावेळेस काय होता तू? होईन यात्रेच्या टाइमला यात्रा सोडून दिली आम्ही, त्याच्यात गेलो.
म्हणजे याच टायमाला होती का?
मग जमलं ना, दुसरं लावलं ना ते चाललेलं आहे. प्रयत्न यशस्वी झाला, एका काडीत पेटलं नाही रे. दर्शन भाऊ जमत नाही ते, एक्सपर्ट नाही दर्शन भाऊ. गोपाल जाऊन घेशील आणशीन आपतले का? हरभरा पार्टी याच्यासोबत लोणचं पाहिजे होतं मस्त आंब्याचं, आहे ना
लय झाला ना तो.
दर्शन भाऊ? हो दर्शन भाऊ, याच्यासोबत लोणचं पाहिजे होतं, मस्त लागलं असतं.
अबे त्याच्यात ठेवत असते का रे?
त्यालाच घेतली इच्छी.
नाही तो बया आपल्याला जायची वाटते का?
लयच आग लागू राहिली.
पाहिजे साईजचं गवत आहे पेटाचं.
आज
जवळ आलो
उडशील काही लेखा.
रात्री आलो रात्री.
आला ना खाली आता.
बोलला ना आता एक.
म्हणून जरा जाणार नाही लागत.
चांगला आहे, चांगला आहे.
पाहिजे का आग फैलाची इकडं निकाल कचरा उडते आता.
आई देते तुला दाणे.
अरे बापरे, लय धुपट व्हा लागलं, लय धुपट व्हा लागलं. अरे जास्त व्हा लागलं ते, एक एकान घ्या.
पाण्याचा बंदोबस्त लावा लागते हो.
घरी जाऊन पी गोपाल, ए गोपाल घरी जाऊन पी आता, घरी जाऊन.
आहे का इथं? आहे का बॉटल? पाणी आहे का त्याच्यात भरून? राहू दे, जाय तुले पाहिजेच ना गाडी.
काय घे ना. धुपट व्हा लागलं रे पवीन. डबल एकदा, हा देतो एकदा, हा डबल.
आता बाई बारी.
म्हण मग डबल म्हणून दाखव.
इथं डबल म्हणून हा.
एक एक शब्द म्हणते ते.
हा.
मेरे मम्मी पापा तुम्हारी पूजा
तुम्हाला पूजा चल तो
तुम्हारी पूजा करते.
म्हण आणखी.
पहिले आहे ना. तू जास्त जोका जोरात नको ते लागायचं समोरचं.
हा दिदू तरी हा काय चादर वडे हा दिदू म्हण का.
ए
आम्हाला मिशे किशे आले असेल तर.
नाही, याच्या काहीच नाही झालं अजून,
नाही ना पाहिलं बा.
अजून काहीच नाही झालं. अरे गट्टू गट्टू बोलला होता रे. दिल्ली कशी असते. हरभरा पार्टी सुरू आहे ना. आमचा भैया मस्त ट्रॅक्टरवर बसला ना, इथं ट्रॅक्टरवर बसून आमच्या भैया धिंगाण करायला लागला. एवढ्या मुंग्या डसल्या दिलेल्या खाले इथं पायाले आणि एवढा रडे काता दिसला म्हणे, काता काता लुटला म्हणे, पण काता नव्हता आमच्या भैयाला, मुंग्या डसल्या इथं डसल्या. मग हे लाल लाल झालं आहे ना. पण माश एवढं इच्छा काय आहे. आता गाडी चालव तुमची धसकट. राहू द्या,
दोन वेळ टाकला निवड.
चालली मी, बाय.
बाय करा.
हो नाही जाऊ आता इथं काय करू, ते खाला झाला ना हरभरा आता.
संपले.
आता गाडीत पाहा लागते इथून.
येऊ का आम्ही?
कांदा चिराली म्हणा.
भजे खाऊया.
डोळ्यातून पाणी निघते मग कांदा चिरला.
नाही कांदा तुम्ही चिरून द्या, आम्ही काढतो लागत. हा.
ये
मग तेव्हा किती हसू राहिली.
बॉटल आण म्हणा त्याला भरून, गाडी पैसे गेलं काय होईल दे ना का दिदू एक. Thank you दिदू.
भाऊजी माझ्या चपलीवर बसलो.
नाही चप्पल नाही नाही तर.
गाडीत बॉटल होती खाल्ली.
मार लय डोक्यावर टेन्शन देते लेकाचं.
कपडे खराब होते त्याचे. ना थांबा ना, जा ना मग, आण ना पाणी.
<laughs> नको मारू रे, गोपाल चांगला आहे ना. जाय पाणी घेऊन फास्ट मध्ये पाठवतोच ना तो, आईलेच पाठवायचा आहे.
पहिले दोन आणखीन ठोकते त्याच्या.
मग
काका कुठे गेले का ते फुलं आणायला? कुठे करडले तर नाही?
गेले.
फुल नेतो म्हणे वावर.
स्वागत करते का? काय पाहिजे?
फुलं फुलून नेतो म्हणे, स्वागत करतो.
दर्शन भाऊ लय चक्कर आली म्हणून पडले दर्शन भाऊ. आहे ना दर्शन भाऊ?
गुलाबाचे तोड स्वागत करते.
हरभऱ्यातनी ड्रग्स मिळून होतं म्हणून चक्कर आली दर्शन भाऊले.
हो काका म्हणे.
<laughs> ए मेंटल इकडे, मेंटल तुझा
लय लय बागाल. कसं राहायचे हो हे घरी कसं राहायचं?
मार समूह याले, छकुरी मार याले.
पाहिजे लागलं भेव येले, काऊन भेव लागते एवढं बसतच नाही करता.
नाही
ए भैया दिदू याले ठोका बरं धरून.
खाली
भैयाले जर सांगितलं ना याले लय मारते.
रोडच्या पण बाई.
ए पवीन पाय ते खराब कर लागलं ते बैताड सुत्राचं.
हे शहरच्या डोक्याने खोलून मी फोटो आला.
<laughs> काऊन एवढं मेंटल आहे.
चल मुंग्या इथं मुंग्या.
ये ये जुगू घासली घासली रे घासली
हे घेऊ पाणी.
घासली. दिदू राहू दे मा, राहू दे, नको आता नको, खालून लागते दिदू, नको खालून लागते.
अरे मारू कोण लागन लेकराला. अरे
स्टार्ट स्टार्ट हो चाल घे.
नाही लागलं नाही पाहिजे म्हणून.
नाही लागायला आलं की लोटून द्या समोर चाल घे.
चल घे.
हा 1 2 साडे माडे 10 12.
हो, पाहत आहे सगळं जरा पाहत आहे.
हो घे.
पहा, हा.
ए पारे पारे, ए आई पाय वहीच्याकडं पाय.
पाणी पाहत आहे ना, पप्पा पाहत आहे. हा ते तुमचा पाय लचकला होता.
हा
नाही आणलं का?
चाला मग तिकडे चालता का तिकडे रड वाटते जरा
हो चला टमाटर.
खायला खायला पाकिट आणि पाकिट मध्ये मोबाईल आहे.
आई माय ठेवतो याच्यात, ठेवा ये जरासं.
ड्रायव्हर पडते कुठं
अरे थांब तर अबे तू ते टमाटे आणणार आहे, तुला थांबा लागते जरासं. तू जाणे एखादी गाडी पकडून. हे एक एवढं टू व्हीलर आहे, जाय याच्या सायकलवर बसून जाय. गोपालला म्हणलं जाय एखादी गाडी पकडून,
जाणार आहे गोपाल.
नाही म्हणा लागला.
हा, मोबाईल आहे.
10 मिनिट. अरे पडत आहे.
पाहता कुकडं चालता काय का मोबाईल ते आपल्या घरच्यासाठी पाहिजे का?
हा ए दिदू ओट,
मग कोणाला होय, यायला पाहिजे का?
तू आई फोनच करते जायच्या वेळेस, राहू दे.
एक दीड घंटा लागते.
हे पा आमची ड्रायव्हर, ड्रायव्हर पा आमचा ड्रायव्हर. ये बुच्ची पिकले का हे ना मग खाणं?
मला नाही पाहिजे रामफळ. खाता का दर्शन भाऊ?
दर्शन भाऊ पिकलं.
इकडे
अहो ते मिटून खाल्लेलं आहे म्हणून पिकलं आहे ते. मिटून खाल्लं ते वरतून म्हणून पिकलं आहे ते. हो नरम तर आहे ते, सुधे नाही लागत रे पण रामफळ. हा चवच नाही, गुटुक हाहीच नाही असं वाटते. काय खा लागलो मैल मैल.
आता का वहिनी रामफळ?
सीताफळच मस्त लागते. काय ग फर नाही तोडलं झालं समोले
असं तोड लागते मोडून.
गोर फिरवा लागते.
तसं नाही, थांब
हा दुसरा गडी फेल झाला. बापरे, अंदरपर्यंत आहे त्याची दांडी आहे ना, अंदरपर्यंत. हा जमलं, उपसल्याच गेलं डायरेक्ट.
खाता का तुम्ही?
नाही दर्शन मामाले, दर्शन भाऊ स्पेशल तुमच्यासाठी तोडलं बरं हात लावून, त्याच्यात प्रेम अर्पण झालेलं आहे. <laughs> दर्शन भाऊ कसे हसते. चला समोर चला, चालव दिदू चालव. ये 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 दिदू चालवा लागली आमची दिदू ट्रॅक्टर. बाय एवढीशी पोरगी ट्रॅक्टर चालवते. बाय आमची एवढीशी दिदू ट्रॅक्टर चालवा लागली. <laughs> बस जमलं.
मी चालवतो माझ्या व्हिडिओ काढत ठेवा.
चाल घे बस,
तिथं साईड आता भैया चालून दे.
तिथं दर्शन भाऊ आहे म्हणून ये. हे बघ किती मस्त कांदा झाला आमच्या शेतातला, एकदम हिरवं गार वातावरण. हो इथंच लावू दिलं तुला. गोपाल काय खा लागला?
रामफळ.
गोड आहे राय, गोड आहे का? गोड आहे म्हणते. हरभऱ्याची पार्टी झालेली आहे, एकदम निपटलं सगळं. आता ते गेले तिकडं टमाटे आणायले, आमचा आला भैया इथे धिंगाणे करायला लागला. आता ट्रॅक्टर चालवा. कसं भैया तुला ट्रॅक्टर चालून कसं वाटलं? मजा आली का एकदम? हा पण पप्पा नेते ना तुला, पप्पा नेते ना, बस झालं. गोपाल म्या बनवलेला पुतळा होती, तुझ्यासारखा दिसते ना?
1 किलो आहे हो, 2.
पाय पाय जो मिरची आहे खाली आहे. आई गोपालनं झाड तोडलाय, गोपालनं झाड तोडलाय.
ठेवलेलं काय? लगेच लगेच बँक सुरू झाली का? प्रायव्हेट बँक आहे, आहे ना?
कोण होय ते?
बाबा होय.
हो का?
रामफळ पाठवतो रामफळ.
भूत भूत होय भूत.
गहू कशी दिसते मस्त.
लहान लहान रामकोळी आहे.
या तुमचा फोटोशूट घेतो ना, काढतो जबरदस्त मस्त.
काढतो ना तुमच्या दोघांचे बिना
या दर्शन भाऊ, तुम्ही म्हणसा तो शॉर्ट व्हिडिओ क्लिप बनवून देतो एकदम जबरदस्त मूवीवाली.
झालेल्याच काय.
पोराला घे, मिरची झाड तोडून राहिले समोर. इकडे मिरची बाहेर.
शॉर्ट क्लिप बनवता का?
आता माझं मरमर मध्ये गुंडानं पाणी टाकलं आणून बघतो.
मी कसं म्हणणार आहो, तुम्ही म्हणाल पाहिजे.
गुंडानं पाणी आणलं.
याले घ्यावं.
इकडून आणा त्याला, इकडून
इकडून टाकलं ते पोरगं इकडं आलं.
घे रे गोप्या, त्याला चाल हो.
इकडून बसा दोघं बी.
चला घरी.
घे रे गोप्या.
माया नाही.
माया होय गोपाल, माया तुमच्याजवळ आहे का?
हो.
घ्या ना मी एखादी गाडी पकड चालला.
<laughs> दर्शन भाऊ, तुमच्या डोक्याच्या मागून एवढा जबरदस्त सूर्याची किनार.
फक्त आणि जाणू नका.
I I I I I.
एक कुलूप आणतो माझ्यासाठी गोप्या मग हा?
Gopal पैसे मागते. 10 रुपयाचा चिवडा आणजो माझ्यासाठी, तुला सांगायला लागलो उरसातून.
तिकडे आहे त्या दिवशी 20 रुपयाचं कुलूप आणतो, त्या तिकडे आहे पैसे. आणलं नाही का त्या दिवशी ते? नाही, तसंच आणतो एक लाईनवालं.
त्याले म्हणलं येऊ नको तरी आलं टाकेला सारखं, नाही का बदमाश.
हो ना, आता लढून राहिलं याच्याच्यानं आम्ही घरी चाल.
नाही तर अजून जात नव्हतो 10-12 वाजेपर्यंत.
तुम्ही तर म्हणे पॅन्टी काढून शिकू राहिला म्हणे, ते केली का नाही पॅन्टी काढून?
हो चला, आत्ता आले त्यांनी जोशमध्ये खुलले त्यांनी आत्ता छकुली, आता आले त्यांनी जोशमध्ये खुलले त्यांनी आत्ता. <laughs> रस्ते मी वो खडा था म्हणते. मस्तपैकी हरभरा खाणं झालेला आहे याच्यावाला जबरदस्त. फक्त लोणचं नव्हतं तोंडी लावायले, नाही तर लय जबरदस्त लागलं असतं. तर अशा प्रकारे नाही आम्ही नेहमीच बनवतो ना असे
मगापासून पाहता मी एवढं,
आमच्या घरी व्हिडिओ साठी जागलं तुमचं.
छकुली, आपण नेहमीच बनवतो ना असं.
मगापासून पाहता मी आता खाण्यावर चालला चालला.
<laughs> पण त्याचा प्रेम लय जागलं ना त्याचं, <laughs> जागूनच दिलं मी डायरेक्ट प्रेम त्याचं.
पा जलस पा जलस.
हा हा.
चालता का?
भोकात घालायला आला का इथं बोलायला लावतं बहीण. म्हणजे आमचे काम धंदे सोडून तू या मागं लागा, येऊ नको म्हणलं तरी आलं जबरदस्त.
अभि झालं एखाद्याच गाडी रिकामा माणूस, एक रिकामा एक माणूस रिकामाच गेला ना.
हे पोरग याले म्हणलं उरसाला जाय, इथं आलं टोली बोले मागं लागून
फोन लावून देते, 20 रुपयाचं कुलूप आणून.
हा माझ्या मोबाईल
तर तिकडे जे आहे त्याचा फोटोशूट सुरू आहे आणि इकडं दोघं जण बिन फोटोशूट सुरू आहे याचा. गोपालचा आहे बिन एकट्याचा फोटोशूट सुरू आहे, आईचा झोरा शूट सुरू आहे आणि कुलूप शूट सुरू आहे, दिदूचा पप्पा शूट सुरू आहे आणि भैयाचा काय बसून शूट सुरू आहे आणि समूचा डान्स.
दोघं फोन करून राहिले पाहिजे, काय करू?
आजचा दिवस कसा केला बाबा? एक नंबर.
आमचे बाबा.
असं केलं की दिदूचा एक नंबर, दोन केलं की दोन नंबर असते.
हो ते कसे निघाले?
Thank you भैया, thank you जिजूबा.
कुठे चालले का बाबा?
आता जाऊ घरी आपण.
आता मी फोटोवर चांगले.
हो हो चला. हा त्याले त्याले म्हणलं होतं आणि येऊ नको म्हणलं तरी आलं लेकाचं.
सुद्धा अंगावर
उरसाले जाय म्हणलं तर इथं आला. ए
बेडा माती डोक्यात.
टाक तू टाक टाक ना.
टाक फक्त टाकू दे. अरे घेणं यांना तर गोटात फेकून मारला लेकानं,
पायावर पडत होता ना फोन. पागल झाला काय?
त्याच्यात पायावर पडत होतं. म्हणून असे काम नको करू. त्याले मारताना दिसलं की ते मारतेच तुले गोपाल, त्याच्या देखत काहीच करू नको.
जमतच नाही.
त्याले म्हणजे लय दिमाग सटकते त्याचा आला.
जमत नाही, जमत नाही.
लागलाच नाही मला गोता.
लागलं नाही ते अल्ला भुसकून असं कोणी.
हा बाबा, कुठे आहे तुम्ही?
जाऊ दे.
तुम्ही कुठं आहे?
उरसात.
बरं आहे ना जोडा बापा हा.
फटाफट घे ना, तिर्री दिली याले.
मोबाईल.
गंमत आहे ना.
घे ना, तिर्री दिली.
केव्हा जायचं बा?
अबे नेतच नाही न तुले.
आई पैसे दे.
जा सोनू.
छोटे छोटे
अरे अरे, मिट्टू पडला.
पटकन ये म्हणत आहे ना.
जाचो नोय म्हणते.
पटकन इथं म्हणलंही नाही रे.
जायचं म्हणलं असेल तर.
चाल.
कवा म्हणते रे गोप्या?
जाचो नोय, जाचो नोय नोय असं म्हणू लागलं.
त्याला चांगली जायचं नाही जायचं नाही करून राहिली ना.
ती बहीण आहे ना?
फोन चालू आहे का हो?
मार ना.
पाय बरं, फोन चालू आहे का?
माझ्या बहीण तशी बोलते.
जाचो नोय म्हणते.
मी नाही टाकत. नाही आहे.
धन्य.
बरं आहे ना जोड भाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की आज की जय. चांगलं खूप झालं आता. भैया, चालायचं का घराकडं? ए धसकट, चला मग, चला मग घराकडं.
आम्ही 8 वाजता आलो म्हणा.
आले पाय, येले पाय, जोर आला आता. येले येले नेलत नाही.
काही नाही, काही ट्रॅक्टर विकायला होती तिथे. भैया. नाही हो.
ए पडन ते कसं मूर्ख आहे काय? राहू दे, नाही ते जोरा आणतो मी. हो. प्रकारे आमचा दिवस खूप मस्त गेला आणि खूप एन्जॉय केला आम्ही जबरदस्त. आणि आता सगळेजण चालले मस्त जबरदस्त. तर आता सगळेजण गेले पुढे आणि मी सुद्धा चाललो. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा इथंच एंड करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय.